नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुण्यामध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरती परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता या विषयाची तयारी कशी करावी आणि कोणकोणते टॉपिक्स इम्पॉर्टंट आहेत तर याचा आज आपण या ठिकाणी व्हिडिओ पाहणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुमचा पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही परीक्षेसाठी अत्यंत अत्यंत उपयुक्त आहे आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला या परीक्षेशी संबंधित एकही प्रश्न तुमचा या विषयाचा जाणार नाही आणि तुम्हाला 30 पैकी 30 पेपर 1 ला आणि पेपर 2 जर असेल तर तेथे सुद्धा 30 प्रश्न असतात, तर तेथे सुद्धा 30 पैकी 30 मार्क्स या ठिकाणी तुम्हाला 100% या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी मागच्या परीक्षेमध्ये आणि येणाऱ्या संभाव्य सध्याच्या परीक्षेचं पॅटर्न चालू आहे, त्यानुसार तुम्हाला मी अंकगणित आणि बुद्धिमत्ता यातील काही महत्त्वाचे टॉपिक्स आहेत या टॉपिक्सची लिस्ट मी तुमच्या समोर आणतो आणि या लिस्टमध्ये जे टॉपिक्स दिलेले आहेत 100% मित्रांनो या टॉपिकच्या बाहेर एकही तुमचा प्रश्न जाणार नाही. नाहीतर लिहून ठेवा, हा स्क्रीनशॉट काढून ठेवा आणि नंतर मला कॉल करून सांगा. तर मित्रांनो, अंकगणित मध्ये या ठिकाणी तुम्हाला सिम्प्लिफिकेशन म्हणजे पदावली दिलेली आहे, नंतर अपूर्णांक, पूर्णांक, लसावी, मसावी, काळ, काम, एक शब्द राहिला काळ, काम, वेग, ज्याच्यामध्ये नंतर आहे सॉरी काळ, काम, नंतर या ठिकाणी नळ आणि टाकी, सरासरी, गुणोत्तर प्रमाण, भागीदारी, वयवारी, तसंच या ठिकाणी जो महत्वाचा टॉपिक आहे तो शेकडेवारी. शेकडेवारी हा जो टॉपिक आहे या टॉपिकवर सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये प्रश्न येतात. तर भागीदारी आहे, वयवारी आहे, गुणोत्तर प्रमाण ऑलरेडी दिलेला आहे. कधी कधी या ठिकाणी पदावली दिलेली आहे, सिम्प्लिफिकेशन आणि वयवारी याच्यामध्ये सुद्धा नेहमी प्रश्न या ठिकाणी येत असतात. बाकी अंतर, वेळ, वेग, नंतर याच्यामध्ये जे असतात रेल्वेचे सुद्धा गणित याच्यामध्ये येतात. तर हे जे टॉपिक्स आहेत मित्रांनो, या टॉपिकच्या बाहेर तुमचा टाइम जाणार नाही, एकही प्रश्न जाणार नाही. हे टॉपिक्स तुम्ही स्क्रीनशॉट करा किंवा ही जी PDF आहे @Teacher Factory, @TEACHER Teacher Factory, Teacher Factory नावाचं चॅनल आहे. या Teacher Factory आपण स्पेशल शिक्षक भरतीशी संबंधित जे काही अपडेट्स असतील त्यासाठी तयार केलेलं या Teacher Factory चॅनलवर तुम्ही जाऊन हे सर्व काय डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, व्याज असेल, व्याजामध्ये दोन प्रकार आहे. जनरली सरळ व्याजचेच आपल्याला प्रश्न येत असतात, सरळ व्याजचे येतात, कधी कधी आला तर चक्रव्याजचा प्रश्न त्या ठिकाणी येतात. तर हे महत्वाचे जे टॉपिक्स आहेत साधारणतः 15 टॉपिक्स, हे 15 टॉपिकच्या बाहेर एकही प्रश्न तुमचा जाणार नाही म्हणजे जाणार नाही. त्यामुळे 15 टॉपिक तुम्ही काय करायचं आहे, परफेक्ट करायचं आहे. नंतर मित्रांनो, बुद्धिमत्ताचे काही टॉपिक्स पाहण्या अगोदर डबल अकॅडमीची TET भरती 2024 साठी, TET भरती 2024 साठी या ठिकाणी पेपर 1 आणि पेपर 2 ची या ठिकाणी आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू झाली आहे. बॅचची वैशिष्ट्ये अशी आहे की मित्रांनो, संपूर्ण बॅच तुम्हाला लाईव्ह स्वरूपामध्ये आहे. नंतर बॅच या ठिकाणी तुम्हाला रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा आहे की जे बॅच तुम्ही तुमच्या हिशोबाने रेकॉर्डेड बघू शकता. नंतर तुम्हाला व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुद्धा सुविधा दिलेली आहे आणि डाउनलोड केलेले व्हिडिओ अनलिमिटेड वेळा तुम्ही एक व्हिडिओ 10 वेळा, 20 वेळा, 50 वेळा सुद्धा पाहू शकता. तर अशी सगळी सुविधा दिलेली आहे. तसंच जुन्या जेवढे प्रश्नपत्रिका TETच्या सगळ्या जुन्या प्रश्नपत्रिका सोल्युशन तुमच्याकडून घेतले जाणार आहे. तसंच तुम्हाला सराव प्रश्नपत्रिका सुद्धा या बॅचमध्ये दिलेल्या आहेत. एकूण 20 सराव प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. किती? 20 सराव प्रश्नपत्रिका पेपर 1च्या 10 सराव प्रश्नपत्रिका 150-150 प्रश्नांच्या आणि पेपर 2 ची एक सराव प्रश्नपत्रिका 210 प्रश्नांची आहे. किती? 210 प्रश्नांची आहे. कारण की मॅथ सायन्स याचे 60 प्रश्न आणि सामाजिक शास्त्र यांचे 60 प्रश्न असे या ठिकाणी 210 प्रश्नांचे पेपर 2 या ठिकाणी दिलेले आहेत की जे बॅचमध्ये तुम्हाला काय आहे, फ्री ऑफ कॉस्ट आहे. ज्यांना त्या प्रश्नपत्रिका घरपोच मागवायच्या असतील त्या तुम्ही घरपोच सुद्धा मागवू शकता. त्या ठिकाणी काही प्रॉब्लेम नाही. पेपर 1 पेपर 2 चे सर्व दिलेले आहेत, बाकी बॅचमध्ये दिलेले आहेत. तसंच मित्रांनो, मानसशास्त्राचे 1500 MCQ या ठिकाणी तुम्हाला बॅचमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहे. ज्यांना घरी पाहिजे ते घरपोच मागवू शकतात. तसंच सामाजिक शास्त्राचे या ठिकाणी 5000 MCQ, किती? 5000 MCQ तुम्हाला या ठिकाणी घरपोच आपण उपलब्ध केलेले आहेत. ज्यांना पाहिजे असतील त्या ठिकाणी घरपोच मागू शकता. आणि सामाजिक शास्त्राच्या नोट सुद्धा आपण जे आहेत ते तुम्हाला बॅचमध्ये सर्व दिलेले आहेत. मराठी व्याकरणचे 1000 MCQ तुम्हाला बॅचमध्ये फ्री आहे. इंग्रजी व्याकरणचे 1000 MCQ तुम्हाला बॅचमध्ये फ्री आहेत. अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला ह्या बॅचमध्ये काय दिलेल्या आहेत, आपण फ्री ऑफ कॉस्ट दिलेल्या आहेत. तर हे बॅच तुम्ही जॉईन करण्यासाठी तुमच्या स्क्रीनवर जो नंबर आहे 8010457760 या नंबरवर कॉल करायचा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऍप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, ही जी बॅच आहे तुम्हाला लॅपटॉपवर पण पाहता येते, आयफोनवर सुद्धा पाहता येते आणि तुमच्याकडे जर अँड्रॉइड मोबाईल असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पाहता येते. अशा सर्व सुविधा आपण तुम्हाला त्या बॅचमध्ये दिलेल्या आहेत. पटकन कॉल करा आणि पटापट त्या ठिकाणी बॅच जॉईन करायची आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, ही परीक्षा दरवर्षी होत नाही आणि या ठिकाणी एकाच प्रयत्नामध्ये आपल्याला ही परीक्षा पास करायची आहे. किती? एकाच प्रयत्नाची पास करायची, कारण की या ठिकाणी सिलेक्ट व्हायचं नाही. क्वालिफाय एक्झाम असल्यामुळे कुठलीही परीक्षा जर तो शिक्षकच जर एका वर्षात पास होत नसेल तर मला सांगा त्या ठिकाणी काय उपयोग. त्यामुळे तुम्हाला जो काही मदत लागत असेल, जी काही सपोर्ट लागत असेल तो अकॅडमीतर्फे तुम्हाला देण्यात येणार आहे. तसंच मित्रांनो, बुद्धिमत्तामध्ये आता काही महत्वाचे घटक आहेत की ज्याच्या बाहेर प्रश्न या ठिकाणी कधीही गेलेला नाही आणि जाणार सुद्धा नाही. तर सर्वात महत्वाचा टॉपिक आहे अक्षरमाला अंकमाला. याच्यावर साधारणतः 3 ते 4 प्रश्न येऊ शकतात. किती? कधी कधी 3 प्रश्न येतात, 4 येतात. नंतर सिटिंग अरेंजमेंट ज्याला बैठक व्यवस्था, दिनदर्शिका म्हणजे कॅलेंडर, नंतर या ठिकाणी आकृत्या, आकृत्यामध्ये वेन आकृती असू द्या किंवा या ठिकाणी आरशातली प्रतिमा अशा प्रकारच्या आकृत्या आहेत. नंतर कोडिंग डिकोडिंग आहे, नंतर सहसंबंध, या ठिकाणी तर्क आणि अनुमान, या ठिकाणी सिलोजिझम हा टॉपिक सुद्धा अतिशय महत्वाचा, याच्यावर तर नेहमी प्रश्न विचारतात. बाकी मग नातेसंबंध तुम्हाला माहितच आहे, नातेसंबंध हा टॉपिक हा सुद्धा अतिशय महत्वाचा टॉपिक आहे. आणि घड्याळ नावाचा टॉपिक, घनाकृती, फास्ट डाईस, तर हे कधी कधी तुम्हाला डाईस एखाद्या वेळेस येऊ शकतात, मात्र जास्त प्रमाणामध्ये या ठिकाणी अक्षर, अंकाचे कोडे, आकृतीची संख्या मोजणे, इनपुट आउटपुट हे टॉपिक या ठिकाणी तुमच्यासाठी काय अतिशय महत्वाचे या ठिकाणी आहे. नंतर मित्रांनो या ठिकाणी अजून एक टॉपिक आहे की जो टॉपिक तुम्हाला या ठिकाणी येत असतो, दिशा. दिशा ओळखणे हा टॉपिक सुद्धा या ठिकाणी आपल्याला काय परीक्षेमध्ये जास्तीत जास्त विचारला जातात. तर मित्रांनो या टॉपिकच्या बाहेर तुमचे प्रश्न जातील, एखादा दोन टॉपिक येऊ शकतो, मात्र मित्रांनो या टॉपिकवर प्रश्न येणार नाही असं होऊ शकत नाही. तर असे परफेक्ट टॉपिक तुम्ही या ठिकाणी करा. हा व्हिडिओ मी येथेच थांबवतो. ज्यांना बॅचेससाठी प्रवेश घ्यायचा असेल ते संपर्क करायचा आहे. बाकी पुढचा व्हिडिओ मी या ठिकाणी बघणार आहोत की या ठिकाणी सामाजिक शास्त्राचे कोणत्या टॉपिकवर प्रश्न येतात, इतिहासाच्या कोणत्या टॉपिकवर येतात. संपूर्ण व्हिडिओ तुम्ही पाहून घ्यायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या परीक्षेमध्ये एकाच झटक्यामध्ये एकाच प्रयत्नात तुम्ही काय झाले पाहिजेत, पास झाले पाहिजेत. तर येथेच मित्रांनो मी थांबतो. धन्यवाद.